या ठिकाणी मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, साहेब, गोडीत बोलून धमकी देण्याचे प्रयत्न बंद करा. या ठिकाणी तुमची आमची दुश्मन नाहीये, पण तुम्ही जर एखाद्या आमदाराच्या दबावाखाली येऊन जर आमच्या या ठिकाणी जर खोटे नाटे गुन्हे दाखल करण्याचा जर प्रयत्न करत असाल, आताच आमच्या कावरके साहेबांनी सांगितलं की या ठिकाणचा रस्ता, मला वाटलं एरीच मला कोणतरी मारल्या कानू, पण ज्या गोरेगाव सुद्धा माहीत झालं, याचा अर्थ निश्चितच, कारण रात्रीपासून एक चर्चा होती कसा रस्ता रोको होतो. अहो, आमदार साहेब का कोणाचा कोण या ठिकाणी महिला जास्त वाईट बोलत नाही, कोणाच्या काही खालून दम आहे त्यांना रुकून दाखवा मला रमेश शिंदेला. अहो, रमेश शिंदे आज जेलमध्ये राहील तो तुम्ही, पण या ठिकाणी एखादा पुकारलेलं आंदोलन मागे घेणार नाही. अहो, जीवन देणे शेतकऱ्यासाठी काही कमी नाही. माझ्या देवाने मला खूप दिलं घरी, माझ्या नामदेव महाराज आशीर्वादाने माझी फॅमिली मोठी आहे. पण एकदा जर शेतकऱ्याचं आंदोलन पुकारलं म्हणजे बापाला भिणार नाही. होय, आमदार कुत्र्यासारखे याला कधीच भिणार नाही. अहो, तुम्ही आमदार साहेब कापा त्या ठिकाणी पाहिलं तर तुम्ही बच्चू कडू म्हणले. अहो, या ठिकाणी आमदार साहेबांचा प्रश्न नाही सोडले, या विधानसभेचा प्रश्न मांडून जे 8 दिवसात या ठिकाणी सोयाबीन केंद्र चालू केलं नाही गेलं, या आमदार साहेबांच्या गळ्यात थिएटराच्या माळा घालू या तुम्ही येऊन दाखवा 8 दिवसानंतर. तुम्ही सोयाबीन केंद्र चालू करू नका. तुमच्या कोणता दम येतो एखाद्या गावात या, तुम्हाला तुम्हाला फुलाचे हार नाही, तुम्हाला सांगतो खेटराचे हार घालू. आणि तुम्ही तुमच्या चालू करा, तुमच्या बंगल्यावर, त्या व्हाईट हाऊसच्या कोट्याधीच्या बंगल्यावर आम्ही या ठिकाणी शेतकरी सत्कार करतो. कशा शेतकऱ्याच्या नांदी लागायले? अहो, शेतकऱ्या एवढ्या धोरण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जीवनाचा मसुडा आलाय. या ठिकाणी मसानमुळे सण असताना आम्हाला आंदोलन करावं लागतं का? त्यामुळे निश्चित सांगतो, या ठिकाणी शेतकऱ्याला आग लावण्याचा प्रयत्न करू नका. शेतकरी पूर्ण जीवावर उदार झाला म्हणून आत्महत्या करतो. आज महाराष्ट्रामध्ये 3.5 घंट्याला एक शेतकरी गळफास घेतो. अहो, घरी जर गेलं तर लेकराला तोंड दाखव वाटत नाही. तुम्हाला सांगतो, दीपावली लोकांच्या लेकराला तुम्हाला सांगतो 10-10 लाखाचे काय गाड्या घेऊन देतात, गिफ्ट देतात. आज आमदाराचे पहा तुम्ही, कोणती टेस्ला गाडी कोणतरी घेऊन दिली म्हणा कोणत्या मुख्यमंत्र्यांनी आता एक महिन्यात नियोजन आहे. अहो, माझा दसऱ्यातून माझा शेतकरी 100 रुपयाची तुमची मोटरसायकल बार किती ट्रक आणू शकला नाही दुकान दसऱ्यातला. अहो, प्रशासनाला लाज वाटू द्या. आणि जे संबंधित अधिकारी असतील, तुमचे MSCB असो, महावितरण असो, का ते ऊर्जा पेनगंगा ऑफिस असो, या ठिकाणी सांगतो, या नदीवर जर भूमिगत नदी जर चोरून गेली, या हिंगोली आणि शेणगावच्या शेतकऱ्यांचा वाळवट होणार आहे. म्हणून या ठिकाणी आम्हाला अडवण्याचा प्रयत्न करू नका. आणि पोलीस पर्सनल सांगतो, या ठिकाणी आमच्या नांदाला आमचा रिपोर्ट द्या, यांची ताकद काय आहे. आम्ही नुसतं आंदोलन पुकार तर किती लोक येतात या ठिकाणी. माझ्या सर्व शेतकरी मायबापाला विनंती, विचारा कोणाला तरी, कोणाला फोन केला का? सकाळ सकाळ गावात गेलो, फक्त गावात गेलो असतो एखाद्या, पण या ठिकाणी मायबाबा उगाच नाहीये. या माझ्या शेतकरी मायबाबाला उगी गोडी नाहीये. आज त्यांचा पूर्ण जीवनाचा मसलवडा झालाय, त्याला फक्त मसलवडा प्यारा वाटायलाय. खिशात दोऱ्या, आज जवळपास 50% शेतकऱ्यांच्या खिशात दोऱ्या येतात. अहो, त्याला पॉयझन घ्यायला बॉटलला सुद्धा पैसे नाही आहेत आणि तुम्ही आमची थट्टा करता. 31,500चं बजेट जाहीर करता आणि 8,500 रुपये टाकता. उपयोगी लाज वाटायला पाहिजेत. हा फसवणीस आहे, फसवणीस. यामुळे यांचा जाहीर निषेध करतो. बोलण्यासारखं खूप आहे. आमचे बांधव पेशंट असतील किंवा शेतकरी असतील, या ठिकाणी रस्ता रोकोला आमच्या बहिणी असतील, गावातून त्यांना त्यांच्या घरी जायचं आहे रात्री आलेल्या, त्यामुळं आम्ही यांना रोखून काय फायदा नाहीये. पण पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, जसं आपण चोख बंधू तुमच्या मी या ठिकाणी.